कोल्हापूरमध्ये 2011च्या ऊस दरवाढ आंदोलनाशी संबंधित अत्यंत महत्त्वाचा निकाल आज लागलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि माजी खासदार राजू शेट्टी यांच्यासह एकूण 80 शेतकरी कार्यकर्त्यांची कोल्हापूर सत्र न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली आहे. तब्बल 16 वर्षांच्या संघर्षानंतर आंदोलनकर्त्यांना दिलासा मिळाला असून न्यायालयाच्या आवारातच आनंद व्यक्त करण्यात आला आहे. 2011 साली शिरोली औद्योगिक परिसरात ऊस दरवाढीसाठी मोठं आंदोलन झालं होतं. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढणाऱ्या या आंदोलनादरम्यान पोलिसांनी लाठीचार्ज केला. कायदा आणि सुव्यवस्था बिघडवल्याच्या आरोपाखाली माजी खासदार राजू शेट्टी यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले. या प्रकरणाची सुनावणी दीर्घकाळ विविध न्यायालयात सुरू राहिली. सुरुवातीला वडगाव न्यायालयात आणि नंतर कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयात हा खटला वर्ग करण्यात आला. तब्बल 15 ते 16 वर्षे सर्व शेतकरी कार्यकर्त्यांनी न्यायालयाच्या पायऱ्या झिजवत न्यायासाठी प्रयत्न केले. आज न्यायाधीश कश्यप यांच्या कोर्टात महत्त्वपूर्ण निर्णय देण्यात आला. सर्व 80 आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली. निकाल घोषित होताच न्यायालयाच्या आवारातच कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला आणि एकमेकांना गळाभेट दिली. त्या काळात शेतकऱ्यांचं आंदोलन दडपण्यासाठी तत्कालीन राज्य सरकारनं पोलिसांच्या सहाय्यानं जाणीवपूर्वक गुन्हे दाखल केले होते. आज न्याय मिळाला आहे. या निकालामुळे कार्यकर्त्यांना पुन्हा 12 हत्तीचं बळ मिळालंय. घामाच्या दामासाठी आणि न्याय हक्कासाठी शेतकरी लढत राहील असं निर्दोष मुक्ततेनंतर बोलताना राजू शेट्टी यांनी सांगितलं. या प्रकरणातील न्यायालयीन कामकाज advocate Brijesh Shastri, advocate Shrenik Patil, advocate Amey Makare, advocate Suvarnabhadra Patil, advocate TY Jadhav, advocate Preeti Chitnis, advocate Rishikesh Kakade, advocate Rishikesh Shastri आणि ॲडव्होकेट VV Doijad यांनी पाहिलं.